नाशिक शहरातील म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या चोरी आणि घरफोडीचे दोन गुन्हे उघड करण्यात म्हसरूळ पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाला यश आलंय. अल्पवयीन विधी संघर्षित बालकासह त्याच्या दोन साथीदारांनी हे गुन्हे केल्याचं तपासात स्पष्ट झालंय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ 1 मोनिका राऊत आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसरूळ पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने ही कारवाई केली आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 189/2025 प्रमाणे दाखल गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलीस अंमलदार नितीन पारधे आणि पंकज चव्हाण यांना गुप्त माहितीच्या आधारे संशयित अल्पवयीन मुलगा वय वर्ष 14 यास ताब्यात घेण्यात आलं. चौकशी दरम्यान त्याने आपल्या दोन साथीदारांसह चोरी व घरफोडी केल्याची कबुली दिली आहे. त्याचबरोबर मुद्देमाल सोनार आणि भंगार दुकानदाराला विकल्याचंही त्याने कबूल केलेलं आहे. त्यानंतर दोन्ही गुन्ह्यातील एकूण 3,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलं. 2 तोळे 3 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने किंमत 2,30,000, 205 ग्रॅम चांदीचे दागिने किंमत 30,000, चांदीचा कमरपट्टा, चांदीचा छल्ला तसेच 12 नग ब्रांज व पितळ धातूचे डायव्हर्टर किंमत 60,000 यांचा समावेश आहे. ही संपूर्ण कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश बोरसे, पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब मुर्तडक आणि गुन्हे शोध पथकातील सर्व अधिकारी व अंमलदार यांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली आहे.